आपले स्वागत आहे. हा शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला अंथरुणाला खिळलेल्या पेशंट्सची काळजी घेण्याबद्दल काही मूलभूत गोष्टी शिकण्यास मदत करेल. व्हिडिओ माहिती प्रसारासाठी विकसित केलेल्या फ्लिपचार्टच्या मालिकेतील सामग्रीवर आधारित आहे. या मालिकेत समाविष्ट केलेली माहिती पुढीलप्रमाणे आहे. तोंड, नखे आणि केसांची निगा, आंघोळ, मूत्राशय आणि आतड्यांची काळजी, पाठीची काळजी, स्वच्छता, आहार आणि व्यायाम. लक्षणे व्यवस्थापित करणे, उलट्या, श्वास लागणे, जखमा. लक्षणे व्यवस्थापित करणे, बद्धकोष्ठता आणि अतिसार, वेदना. कुटुंबातील सदस्य, आरोग्य कर्मचारी किंवा ग्रामीण भागातील स्वयंसेवकांसह अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांची काळजी घेणाऱ्यांसाठी व्हिडिओ उपयुक्त आहेत. पेशंट स्वतःसुद्धा स्वतःची परिस्थिती समजून घेण्यासाठी हे व्हिडिओ बघू शकतात आणि त्यानुसार आपल्या काळजीवाहकांना सहकार्य करू शकतात. हा व्हिडिओ लक्षणे व्यवस्थापित करणे, बद्धकोष्ठता आणि अतिसार, वेदना वर आहे. या मालिकेतील इतर विषयांवरील व्हिडिओंच्या लिंक खालील कमेंट्समध्ये आढळतील. जर तुम्हाला हे उपयुक्त वाटले आणि असे आणखी विषय कव्हर केलेले पाहायचे असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लक्षणे आटोक्यात ठेवणे, बद्धकोष्ठता आणि जुलाब. अनेक पेशंट्सना बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, म्हणजे मलविसर्जन करताना त्यांना वेदना होतात किंवा कठीण होते. मलाचे खडे खूप घट्ट असू शकतात किंवा नियमित मलविसर्जन होत नाही. नियमित आहार, भरपूर पाणी आणि इतर द्रव्यपदार्थ पिणे आणि व्यायाम करून कॉन्स्टिपेशन टाळता येते, पण काही वेळा हे शक्य नसते. जर का कॉन्स्टिपेशन सतत होत राहिले आणि गंभीर स्वरूपाचे असले तर डॉक्टरांना विचारून घेणे. गरज पडल्यास एनिमा देणे किंवा सपोजिटरी कशी द्यायची हे सुद्धा शिकून घेणे. पेशंटला कायम शौचालयाला जाण्याची सोय आणि त्याच्या प्रतिष्ठेला अवमानित न होता कधीही मलविसर्जन करता आले पाहिजे. जर का पेशंट बिछाण्याला खिळलेला असला किंवा जवळपास बाथरूम नसेल तर बेड पॅन किंवा पोर्टेबल कमोड पलंगाजवळ ठेवा आणि पेशंटला वापरायला मदत करा. पेशंटला नंतर साफ करून टॉयलेटचा बाउलसुद्धा स्वच्छ करावा.
जुलाब होणे बद्धकोष्ठता इतके दिसून येत नाहीत, पण होत असल्यास ते कशामुळे होत आहेत आणि काय करता येईल हे बघावे लागेल. ज्या पेशंटला चोवीस तासात तीनपेक्षा अधिक वेळा पातळ हगवण होत असेल तर त्याला जुलाब होत आहेत असा निष्कर्ष काढता येऊ शकतो. रेचक औषधांचा चुकीचा वापर, काही औषधांमुळे होणारे परिणाम आणि आहारात बदल ही जुलाब होण्याची सामान्य कारणे असतात. साधारणपणे जुलाब होणे आपोआप थांबते. जर थांबले नाही तर डॉक्टरांना विचारून घ्यावे. घरगुती उपायांचा सुद्धा उपयोग होऊ शकतो. पेशंटला भरपूर द्रव्यपदार्थ द्या. यामध्ये पाणी, डाळीचे पाणी, नारळ पाणी, लिंबू सरबत, ताक, पेज आणि ओ आर एसचा सॅशे त्यावरील सूचना पाळून वापरू शकता किंवा घरी पाण्यात एक चिमूट मीठ आणि चमचाभर साखर घालून तयार करू शकता. कायम उकळून गार केलेले सामान्य तापमानाचे पाणी वापरावे. लक्षणे आटोक्यात ठेवणे. वेदना. उपशामक काळजी किंवा पॅलिएटिव्ह केअरचा एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे रुग्णांना वेदना आटोक्यात ठेवण्यास मदत करणे आणि त्यामुळे त्यांची व्यथा कमी करणे. वेदना व्यक्तीप्रमाणे बदलते आणि ती केवळ शारीरिक नव्हे तर भावनिक, मानसिक, आध्यात्मिक देखील असू शकते. एखाद्या व्यक्तीची वेदना ती त्याच्या दुखण्यावर अवलंबून असते, ज्यानुसार त्याची वेदना तीव्र अक्यूट आहे की दीर्घकालीन क्रोनिक हे ठरते. शारीरिक इजा किंवा शस्त्रक्रियामुळे झालेल्या जखमा या तीव्र असतात. त्या कालांतराने बरे होऊ शकतात. औषधे आणि इंजेक्शन्सने त्याचा इलाज होऊ शकतो. तीन महिन्यांपेक्षा अधिक राहणारी वेदना म्हणजे क्रॉनिक किंवा दीर्घकालीन असे समजले जाते. आजारपण वाढू लागते तसे ही वेदना असह्य होऊ शकते. पण अनेकदा पेशंट त्या वेदनेची तक्रार करत नाही किंवा रडणे, विव्हळणे हे करत नाहीत. उलट असे पेशंट अधिकाधिक गप्प होऊ लागतात, दुरावतात, त्यांना भूक लागेनाशी होते आणि झोप बरोबर लागत नाही. ते इतरांशी संवाद करणे थांबवतात. रुग्णाला बरे वाटण्यासाठी विशिष्ट वेदना कमी करणारी औषधे आवश्यक आहेत आणि ती डॉक्टरांनी लिहून दिली पाहिजेत.
हे औषध पेशंट योग्य प्रकारे आणि वेळेच्या वेळी घेत आहे ना हे बघितले जावे. डॉक्टरांनी सांगितले तितके दिवस ही औषधे घेतली गेली पाहिजेत. त्यामध्ये कुठलाही बदल करणे किंवा औषधे घेणे मध्येच सोडून देणे हे करता कामा नये. पेशंटला नियमितपणे तपासत राहून डॉक्टरांशी वेळोवेळी औषधांबद्दल सल्लामसलत करत राहिले पाहिजे. काही औषधांचे दुष्परिणाम असतात, त्यामुळे पेशंटवर लक्ष ठेवून काही दुष्परिणाम दिसल्यास नर्स किंवा डॉक्टरांना सांगितले गेले पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्याने इतर काही मार्ग निवडता येतील, जसे की मालिश, फिजिओथेरपी किंवा गरम गार शेक देणे, पण ह्याचा अवलंब केवळ डॉक्टरांना विचारूनच केले गेले पाहिजे. पेशंटच्या शारीरिक वेदनासुद्धा समजून घेणे गरजेचे आहे. त्यांच्याशी बोलून, उत्साह देऊन त्यांचे मन दुखण्यापासून दूर वळवण्याचा प्रयत्न करावा. त्यांना गाणी लावून देणे, पेशंटची खुर्ची किंवा पलंग खिडकीजवळ लावून ठेवणे, एखादे शेजारी किंवा नातेवाईकांना गप्पा मारायला बोलवणे योग्य ठरते. आपण आपल्या कुटुंबासाठी ओझे नाही, आपले कुटुंब आपले दुखणे समजू शकते आणि आपण सर्वजण मिळून आजारपणाशी सामना करतो आहोत ही भावना पेशंटला आश्वासक असते.